हॅलो फ्रेंड, कसे आहात? मजेतच असणार. आज आहे रविवार. रविवारी आम्ही बगीच्याची साफसफाई करणार आहे. पहा, मी आता पाणी शिंपलं आणि रांगोळी पण घातली, तुळशीजवळ पण रांगोळी घातलेली आहे. बघू शकता तुम्ही. पहा किती वाढलेलं आहे आमचं ते गवत, खूप काही झ झालेलं आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये म्हणून मग ते काढत आहे. आणि म्हणजे कढीपत्त्याचे झाडं तर एवढे आलेले आहे की सांगूच नका. म्हणून ते उठल्या उठल्या हेच काम आज करतो म्हणत होते. ऊन खूप आहे ना, नं नंतर मग उन्हात होत नाही, म्हणूनच आता करत आहे. लिंबाचे झाडं, लिंब तर एवढे आलेले आहे आणि ते त्याचे ते फांद्या तर एवढ्या पसरलेल्या आहे का खूपच. आणि कढीपत्त्याचं झाड जिथं आहे त्याच्या आजूबाजूने इतके कढीपत्त्याचे झाडं आलेले आहे की सांगू शकत नाही. पहा, तुम्ही बघू शकता कढीपत्त्याचे झाडं, आणि यांना एवढा पसारा दिसत आहे त्या बगीच्यामध्ये. म्हणून हे बगीचा आज आम्ही साफसफाई करणार आहे. इकडे आहे मोगऱ्याचं झाड, मोगऱ्याचं झाड आहे. हे आहे वडाचं झाड. वडाचं झाड आम्ही छोटंसं आणलेलं होतं, पण आता खूप मोठं झालं. आता पावसाळ्यामध्ये ते बाहेर लावा लागेल. आणि हे आपलं सदाफुली, सदाफुलीचं हे आहे मोगऱ्याचं, मोगऱ्याला पण फुलं येत आहे. आणि पहा किती झाडं झालेले आहे. हे आहे माझ्या बहिणीच्या मुलीच्या लग्नातलं गंगाळ. गंगाळ म्हणतात, तुम तुम्ही काय म्हणता ते मला कमेंटद्वारे सांगा. पहा आमची साफसफाई इतकी म्हणजे इतकं वाढलेले आहे झाडं की सांगू शकत नाही. बघू शकता तुम्ही. तर आम्ही टाकी भरून ठेवत असतो पाण्यासाठी. आणि नंतर हे साफसफाई झाल्यानंतर अजून दुसरं काम करणार आहोत आज आम्ही. हे इतके पूर्ण झाडं काढावं लागत आहे. तुम्हाला माहीतच आहे किंवा बगीच्यामध्ये किती म्हणजे आम्ही पाणी देतो म्हणून. आणि पा आहे माती पण पसरलेली ही आहे आंब्याचं झाड. आंब्याचं झाड बघू शकता तुम्ही. हा आंबा आमचा आधी पडला होता, म्हणजे वारं धुंदाळ सुटलेलं होतं तेव्हा पडलेला होता. आम्ही दोघांनी मिळून तो उचलला. आता काय माहिती जगते की नाही. तर हा कढीपत्त्याचं झाड. इकडे आम्ही कुंड्या ठेवलेल्या होत्या लग्नामुळे, आता इकडे बाहेर आणलेल्या आहे कुंड्या आणि मोकळं करणार आहे ते सर्व काही हे मोकळं करणार आहे. आणि गोबी पण लावलेली आहे, पण ते गोबी काही येतच नाही आहे आम्हाला. हां, त्याच्यामध्ये खूप दिवसाची लावलेली आहे. मिरच्या पण लावलेल्या आहे आणि मिरच्या पण त्याला दिसत नाही आहे. लिंब खाली पडलेले आहे, पिकलेले लिंब खाली पडलेले आहे. आम्हाला एवढे लागत नाही, पण असू द्या. हे फूल कशाचं आहे हे बघू शकता तुम्ही. छान दिसत आहे, मस्त दिसते ते. आणि हे आम्ही अष्टरचं फूल म्हणतो. तुम्ही कशाचं म्हणत आहात ते कमेंटद्वारे सांगा आम्हाला.
छान अशा प्रकारे फुलं हे ते आम्ही खूप लावलेले होते, पण उन्हाळ्यामध्ये आम्ही फिरायला गेलो, बाहेर गेलो तर ते झाडं सर्व जडले. आणि नंतर म्हणजे हे म्हणत आहे की आता आपण लावूच नाही, कारण की गावाला गेल्यानंतर पाणी कोण देणार त्या झाडाला. तर बा पिंपळाचं झाड तर म्हणजे वडाचं झाड तर एवढं वाढलेलं आहे, पिंपळ पण आहे, पिंपळ बाहेर ठेवलेलं आहे आम्ही. आणि पिंपळ आणि हे वडाचं झाड बाहेर लावणार आहे. हा बा हे कढीपत्त्याचं झाड आहे. कढीपत्त्याचं झाड एवढं वाढलेलं होतं, त्यांनी तोडून टाकलं. आता त्याला म्हणजे ना आजूबाजूलाच खूप झाडं आलेले आहे. पा मोगऱ्याचं पण आता मी आहे उंबरठा पुसत आहे आणि उंबरठ्यावर रांगोळी घा घालते आता मी. आमची सकाळची वेळ अशीच असते. बाहेर पाणी शिंपायचं, आधी झाडून टाकायचं, मग पाणी शिंपायचं, रांगोळी टाकायची. हे रुटीन आमचा दररोजचंच आहे. आणि रांगोळी घातल्यानंतर मग घरातले कामं सुरू. आम्हाला रांगोळी घातल्याशिवाय करमतच नाही. रांगोळी घातल्यानंतर खूप मस्त असं एकदम मस्त वाटते, छान वाटते. हे मी पावलं काढत आहे. क म्हणजे आमचा व्हिडिओ बघत राहा, बघत चला आणि आम्हाला लाईक करा, सबस्क्राईबर करा, आवडल्यास लाईक करा. छान आहे. आमच्या आमच्या घरची रांगोळी संपली तरी आम्ही विकत आणते. आणि रांगोळी पाव पावसाळा असला तरी पावसामध्ये पण आम्ही रांगोळी घालतो. आमचं कसं आईला जे सवय असते ते मुलीला लागतेच सवय, ते आम्हाला करमतच नाही रा रांगोळी घातल्याशिवाय. आणि नंतर रांगोळी घातली, बघू शकता तुम्ही, ते दिसत नाही आहे. हा वारं तर एवढं होतं की म्हणजे ते हवेमुळे असं म्हणजे थोड्या वेळानंच ती मोडल्या गेली रांगोळी, पण घातल्याशिवाय आम्हाला का करमत नाही. आणि नंतर पहा मी मेहंदी भिजवलेली होती रात्रीची. हाताची मेहंदी आहे ही. हाताची मेहंदी असल्यामुळे म्हणजे याच्यामध्ये मी काय काय टाकलं, चहा चहाचं पाणी टाकलेलं आहे आणि मेथीदाणे मेथीदाणे चहामध्येच शिजवले आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे, आवळा पावडर टाकलेला आहे आणि जास्वंदाचे फुलं टाकलेले आहे आणि ते शिजवलं. पूर्णपणे शिजवलेलं आहे गॅसवर. उकळी येईपर्यंत दोन तीन उकळ्या आल्या आणि नंतर मग ते गाळून हे भिजवलेली आहे मेहंदी. आणि भिजवल्यानंतर मी डोक्याला आता लावणार आहे. पहा एवढी साफसफाई केलेली आहे. आधी कसं दिसत होतं हे आणि आता पहा, बघू शकता तुम्ही. आणि माझे कपडे पण झालेले आहे आणि माझे सर्व कामं झालेले होते तेव्हा त्यांचं दोन तीन तास त्यांना लागलेले आहे याच्यामध्ये. तरी इथे मुंग्याचं वारूळ होतं तर इथे गेलेच नाही ते. मुंग्या एवढ्या चावत होत्या त्यांना की खूप. आणि त्यामुळे माझे म्हणजे आमचं म्हणजे माझा मुलगा.